7 ते 8 मिनिटांनी बघूया कसा भात झालाय. मस्त झालाय. आहा, हे बघा, छान झाला ना भात, एकदम मस्त असा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपला Saritas kitchen food and blogs या दुसऱ्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत. या चॅनलवर आपण घरातले हलके फुलके रेसिपीचे ब्लॉग्स करत असतो, मग ते कोणतीही साधी सोपी रेसिपी असो. आता आमच्याकडे येणार आहेत पाहुणे, ते मराठी नाही आहेत पण भातावर जास्त फोकस असतो त्यांचा आणि एकदम धावती भेट आहे. खूप जास्त असं हेवी जेवण करायचं नाही म्हणून आम्ही छोले मसाला म्हणजे दही छोले केलेले आहेत, सोबत मेथीच्या वड्या आणि त्याच्यासाठी भाताचा प्रकार करतोय. एकदम साधा भात नकोय म्हणून मी पनीर मटार पुलाव केलेला आहे. आणि हा चॅनल आपला दुसरा आहे, हलके फुलके ब्लॉग्स बघायचे असतील तर नक्की सबस्क्राईब करा. तर छोले, दही छोले आणि मेथीच्या वड्या ह्या दोन्ही व्हिडिओ आलेले असतील किंवा येतील, नक्की चॅनलवर बघा. आता या एपिसोडमध्ये आपण बघतोय पनीर मटार पुलाव, त्यासाठी साहित्य बघूया. साधारण 5 ते 6 लोकांचं प्रमाण सांगते. तर छोले झाले, त्यानंतर इथं मी अर्धा तास लांब दाण्याचा तांदूळ भिजायला घातला होता. साधारण हा 300 ग्रॅम तांदूळ आहे, कपने म्हणाल तर 2 कप तांदूळ असेल. तांदूळ भिजवून घेतले. आता इथं मी काही तयारी करून घेतली आहे, काय काय प्रमाण घेतलं आहे या दाखवते. त्याचबरोबर इथं मी थोडेसे बेदाणे घेतले, काजू घेतलेले आहेत 10-12, एक वाटी मटार घेतला आहे, 200 ग्रॅम ते पाव किलो पनीरचे असे तुकडे करून घेतले, एक गाजर बारीक कापून घेतलेलं आहे, एक आलं असं बारीक तुकडे करून घेतले, हिरव्या मिरच्या अशा मध्ये चीर देऊन उभ्या कापून घेतल्या आणि एक मोठा कांदा असा उभा पातळ कापून घेतला. तर तयारी झाली, आता आपण भात करायला सुरुवात करू. कढईमध्ये चमचाभर तूप घेतलं, 2 चमचे तूप तापवलं. तर तूप गरम झालं, पहिल्यांदा यामध्ये घालूया काजू. काजू थोडेसे तळूया, काजू काढून घेऊ. तर काजू झाले, आता बेदाणे थोडेसे तळून घेऊ. काजू बेदाणे हे सगळं घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही घातलं तरी चालेल, पण हो पनीर घालावंच लागेल <laughs> कारण आपण मटार पनीर पुलाव करतोय. तर बेदाणे पण तळून झाले, काढूया. आता कढईमध्ये थोडंसं मीठ घालूया, अगदी 2 चिमूट उरलेल्या तुपात. यामध्ये घालूया पनीर. पनीर आपल्याला तांबूस रंगावर तळून घ्यायचं. लक्षात घ्या, पनीर तळताना एकतर ना भातासाठी करतो तेव्हा बारीक बारीक तुकडे करायचे किंवा चौकोनी तुकडे करायचे, म्हणजे ते तुटत नाही, असं लांब तुकडे करू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पनीर तळताना तेल तूप तुम्ही जे वापरताय ते नीट तापू द्या. ते नीट तापलं नाही तर पनीर चिकटणार. जास्त तापलं तरी चिकटतं, कमी तापलं तरी चिकटतं. पनीर तळून झालंय, काढूया.
आता अजून थोडं तूप वाढवलं, यामध्ये फोडणी करू. त्यासाठी 1 चमचा जिरं, काही खडे मसाले घेतले, काळी मिरी 5-6, 1 तमालपत्र, 2-3 हिरव्या वेलची, 2 चक्रफूल, हे मसाले घालू. हिरवी मिरची घालूया, याला परतून घ्यायचंय आणि यामध्ये घालू कांदा. तर इथं कांदा आपल्याला खूप जास्त डार्क करायचा नाही, हलका ठेवायचा आहे, कारण आपल्याला भाताला असा खूप डार्क रंग किंवा भातामध्ये तो कांदा असा खूप दिसायला नको, एकदम असा गुलाबी गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. तर कांदा बघा हलका परतला. आता यामध्ये घालूया आल्याचे बारीक तुकडे, गाजर, सोबतच मटार घालू, थोडंसं मीठ घालूया आणि याला परतूया. मटार आणि गाजर 2 मिनिटं परतलं. आता यामध्ये घालूया तांदूळ, जे आपण पाण्यातनं भिजत घातले होते, पाण्यातनं निथळून काढायचे. तर इथं मी लांब दाण्याचा बासमती तांदूळ वापरलाय, तुम्ही कोलम तांदूळ वापरला तरी चालेल, त्याचा भात पण छान मोकळा होतो. आता याला मिसळून घेऊ. याला चांगलं मिसळलं. आता यामध्ये घालूया थोडासा गरम मसाला, अगदी अर्धा चमचा, थोडीशी मिरची पावडर, भाताच्या चवीपुरतं मीठ. याला मिक्स करून घेऊया. तर इथं आपण तिखट आणि तिखट फक्त थोडासा रंगापुरतं घातलाय, नाही घातलं तरी चालेल, आणि गरम मसाला हलकासा चवीला लागावा म्हणून घातलाय. आता पाणी घालायचंय. कुकरमध्ये करताय तर जेवढं तांदूळ आहे त्याच्या दीडपट पाणी घालायचं, म्हणजे 1 वाटी तांदूळ असतील तर 1.5 वाटी पाणी. आपण 1.5 वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि कढईमध्ये करतोय तर दुप्पट पाणी घालायचं. तर मी इथे एकूण 3 वाट्या पाणी घालते आणि पाणी मी गरम घालतेय किंवा कोमट घाला, एकदम गार पाणी घालू नका. पाणी घातलं, याला हलक्या हाताने मिक्स करूया आणि एक मस्त खळखळून उकळी आणूया. आणि तुम्हाला जर हा भात कुकरमध्ये करायचा आहे तर मी आधी सांगितल्याप्रमाणे तांदळाच्या दीडपट पाणी घाला, कढईत करायचं तर दुप्पट पाणी घाला. आणि कुकरमध्ये करताय तेव्हा चांगली खळखळून उकळी येऊ द्या. त्यानंतर 1-2 मिनिटं तसंच मोठ्या आचेवर उकळून द्यायचं, मग झाकण लावायचं आणि गॅस कमी करून एक शिट्टी करायची. भात एकदम छान मोकळा होतो. आता हे बघा, याला मस्त उकळी आलेली आहे. उकळी आली की आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये घालायचं आहे तळलेले पनीर, काजू आणि बेदाणे. यातले थोडे काजू मी ठेवते वरून गार्निशिंगला, बाकी सगळे आपण याच्यात घालूया. याला हलक्या हाताने मिक्स करायचं, गॅस कमी करायचा, याच्यावर घट्ट झाकण लावायचं आणि एकदम मंद आचेवर 7-8 मिनिटं ठेवून द्यायचं. किंवा खूप जास्त पाणी झालं तर भात तुटू शकतो, त्यामुळे भाताचं, तांदळाचं आणि पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवा. 7 ते 8 मिनिटांनी बघूया कसा भात झाला. मस्त झालाय.
आहा, हे बघा छान झाला ना भात, एकदम मस्त असा रंगही अगदी हलका हलका असा त्याला त्या बेडगी मिरचीमुळे आलेला आहे आणि एकदम मोकळा मोकळा मस्त झालेला आहे. वा, आता एकदा फक्त काय करू आपण, गॅस करूया बंद. याला हलक्या हाताने वाफ मोकळी करून घ्यायची, म्हणजे हा असा चिक्क होत नाही. थोडीशी कोथिंबीर घालूया, खूप जास्त कोथिंबीर नका घालू, थोडी थोडी छान दिसते या भातामध्ये. याला हलक्या हाताने मिसळूया. याला मिसळून घेतलं. आता तुम्ही एक करू शकता, याच्यात थोडंसं तूप घाला आणि घट्ट झाकून ठेवा. तुम्ही तेलात करताय तर वरून फक्त थोडं तूप घालायचं आणि घट्ट झाकायचं, छान तुपाचा मस्त सुवास येतो त्याला. तर आपला भात तयार झालेला आहे. तर गेस्टसाठी एकीकडे दही छोले केले, मेथीच्या वड्या केल्या आणि त्याच्यासोबत हा भात केलेला आहे. हा डाळीसोबत छान लागतो, कोणत्याही ग्रेव्हीसोबत खाऊ शकता किंवा अगदीच वाटलं तर असा सुद्धा खाता येतो. तुम्ही सुद्धा या पद्धतीने या प्रमाणात ही माझी घरची साधी सोपी रेसिपी नक्की करून बघा. काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या भागात. Happy cooking.